अटकतो असे रस्त्याच्या फटाफट क्रॉस होत आहे. साठी बसले आणि आई त्यांची इंग्लिशची वही.
ए तू शांत बस गायत्री.
क्षितिजा पण आहे.
लगेच कॅमेरा दिसला की hi, hello, bye bye. Let's see the celebration time.
मस्त पार्टी करेंगे, मजा करेंगे.
Hello, good morning.
Good morning
Shri Gurudev Datta.
आम्ही जात आहोत एका ठिकाणी. आज स्पेशल आहे कारण आज आईचा बर्थडे आहे.
आई, हॅपी बर्थडे.
थांबा, मी तुम्हाला
Happy birthday Vidya.
Ganpati Bappa.
Morya.
तर आम्ही जिकडे जाणार आहोत ती खूप दिवसांपासून आम्हाला, म्हणजे त्या प्लेसवरती आम्हाला खूप दिवसांपासून जायचं आहे. आणि दरवर्षी म्हणजे लास्ट इयर आम्ही आंध्र प्रदेशच्या पिठापूरला गेलेलो, जे की दत्त देवस्थान आहे. तर ह्या वर्षी पण आम्हाला एक दत्तस्थान, दत्ताचं प्लेस एक्सप्लोअर करायची होती. असं आम्ही ठरवलं की एव्हरी इयर एका ठिकाणी जायचं. तर त्यामुळे आता आम्ही तिकडे चाललो आहे, सांगलीजवळ आहे मोराळे म्हणून. तर पहाटेचे 5:30 वाजले, आईचा बर्थडे, सो खूप मजा, खूप एक्सायटेड आहे सगळेजण. आणि बघूयात.
आताच पडदे उघडले, लगेच पडदे उघडले.
पडदे म्हणजे
जागाच आहे.
हा ब्लॉक झाले म्हणायचे तुम्हाला, उघडले ना. तर खूप दिवसानंतर अशी सुंदर पहाट बघायला मिळते, खूपच सुंदर वाटतंय. फ्रेश आहे बाहेर, खूप खूप फ्रेश आहे. ट्रॅफिक नाही आहे पुण्याच्या मेन रस्त्यांवरती, सातारा हायवेवरती बिलकुल पण ट्रॅफिक नाही, जिथे की आपण लिटरली 2-2 तास ट्रॅफिकमध्ये अटकतो. असे रस्त्याच्या फटाफट क्रॉस होत आहे, इतकं छान वाटतंय, फ्रेश एकदम.
Good morning guys. तर आता आम्ही पुण्यावरनं निघालोय सकाळी 5:30 वाजता मोराळे या ठिकाणी जाण्यासाठी. तर आता आम्ही आलेलो आहोत कुठे? रहिमतपूर.
रहिमतपूरमध्ये आलोय, तुम्हाला दाखवते. आणि हे तिघ जण मला सोडून एकदम छान नाश्ता करताय.
खूप मस्त नाश्ता आहे. काय दुकानाचं नाव काय ते?
शिवराज
शिवराज. छान आहे,
हा आहे नाश्ता आणि हे बर्थडे गर्ल. <laughs>
मस्त आहे नाश्ता, पोट भरला.
आणि मी नाश्त्याला मोबाईल खाते.
खूप सुंदर आहे सांगली आणि म्हणजे इकडचं इतकं ग्रीन असेल वाटलं नव्हतं मला. खूपच सुंदर आहे.
इकडे उलट जास्त हे नाही ना, इंडस्ट्री नाही.
हा, खरंच आहे, छान आहे, खूप सुंदर आहे. तर आम्ही रस्त्यात जाताना आम्हाला शाळेचे मुलं भेटलेत, त्यांना कुठेतरी सोडायचं, बहुतेक शाळा असेल त्यांची.
चिखल आहे ना.
आम्ही त्यांना बसवतोय.
चल चल,
बस बस बस, किती लांब आहे?
आम्हाला माहिती नाही कुठे. चला, सरळ आहे ना?
सरळ आहे ना
हा नाही.
सरळ आहे ना?
रस्त्याला लागणार, हायवेलाच आहे ना.
नाही, इकडं विटर रोड.
शाळा कुठे? आम्ही जाणार आहे, आमची गाडी कुठे जाणार माहिती का?
कुठं?
का हो, आपण कुठे जाणार आहे? चल, आम्हाला तुम्हाला जिथे उतरायचं असेल तिथे सांगा आम्हाला.
बाबा कुठं?
असं कुठे जाणार तुमची गाडी?
तुम्हाला माहिती ना रस्ता?
हो.
रस्ता माहिती आहे ना? हा हायवेलाच आहे का? हा ठीक आहे, चल. आता आम्ही आमच्या नाशिकला घेऊन जातो बरं तुम्हाला.
कुठलं गाव म्हटलं? कुठलं गाव?
कुठं कोणतं हे का?
नाही, तुम्हाला कुठं जायचं?
वडगाव.
हा, वडगाववरून जाणार.
थोडस इकडे सरळ दिलं.
चल, वडगाववरून जाणार.
जल्दी सरक रे इकडे.
घ्या ओढून दरवाजा पूर्ण.
वडगाववरून जाणार आहे.
किती वाजता शाळा आहे तुमची?
शाळा केव्हा आहे रे?
शाळा 11.
काय नाव आहे तुमचं आणि त्याचं?
यशराज. आयुष.
कितवीत आहे तुम्ही आणि तू?
मी 9वी. 7वी.
अच्छा, रोज सकाळची शाळा असते का?
नाही,
सकाळी कुठे? 11 वाजता.
11 वाजले का? नाही ना, 8:30 झाले.
11 वाजता शाळा आहे त्यांची.
मग एवढं लवकर का बरं चाललंय?
काय आता पिरियड एसटी नाही मग?
ओ
हात करून जायला लागते तिथं कबड्डी.
अच्छा, कबड्डीच्या प्रॅक्टिसला का?
हो हो हो,
मग ट्युशन लावली?
नाही,
ट्युशन नाही लावली?
ट्युशन नसते आई गावांमध्ये.
असते.
हा,
आज सुट्टी.
अच्छा, आज सुट्टी आहे. हा, गणपतीची सुट्टी नाही का तुम्हाला?
नाही.
गणपतीची सुट्टी का असते शाळा?
असतंय, शाळांना सुट्टी असता नाही?
कोकणात
गणपती
कोणती शाळेत होती?
असतं,
बसण्याच्या दिवशी आणि निघण्याच्या दिवशी फक्त.
कोकणात असतं.
हा ना, हा,
अच्छा, कोकणात असते.
कोकणात तर एवढे 10 दिवस सुट्टी असणार आहे.
हो हो, तळ कोकणात असतं.
तळ कोकणात असते ना. आमच्या आईचा कहर. हा, बिचारे दोघं कशी तरी लिफ्ट साठी बसले आणि आई त्यांची
तू स्टॉप नाही. नाही, त्यांना समजलं पाहिजे किती
ए, तू शांत बस गायत्री.
इंग्लिशची वही काढून चेक करते.
काही ऑफ असतो.
अरे
ही आहे शाळा जिथे आम्ही त्यांना सोडलंय.
Good morning. काय होतं आज ना आम्ही चाललो दर्शनाला मोराळेला.
हे बघ, तुला थोड्या वेळात करू कॉल.
दत्त मंदिरात.
हा, वेळ आहे जरा.
काच खाली कर.
पाणी
हो,
तर आता आम्ही पोहोचतो आहे मोराळे या ठिकाणी. सकाळी आम्ही 5 वाजता निघालो घरातून. एक छोटासा ब्रेक घेऊन नाश्त्यासाठी आणि अशा सुंदर ठिकाणाहून जातोय. किती मस्त आहे बघ ना डोंगर.
खूप भारी आहे. हा, इकडे डोंगर आहे आणि इकडे पाणी आहे. खूपच सुंदर आहे. म्हणजे तुम्ही फिरायला जाल ना तिथे पण तुम्ही म्हणजे हे जर असं फेमस होऊन जाईल असं प्लेस आहे आणि एक माणूस नाहीये. हा, किती सुंदर आहे यार.
काय धरण आहे वाटतं, छोटस धरण.
छोटेसे रस्ते, छोटस गाव, एकदम एकदम मस्त. गाडी नाही, एक गाडी नाहीये किती वेळची रस्त्यावरती. मोराळे हे एक दत्ताचं जागृत देवस्थान आहे जिथे खूप वर्षांपासून यायची इच्छा होती पप्पांची आणि म्हणून आम्ही खास खूप वर्षानंतर आमचं म्हणजे योग आलाय मंदिरात यायचा. तर अशा प्रकारे आम्ही इथे आलोय. मस्त गाव आहे, खूपच सुंदर गाव आहे. मी दाखवते तुम्हाला मंदिर आणि दर्शन झाल्यानंतर दाखवते मंदिर आणि तिथलं कसं आहे. खूप एक्सायटेड आहे बघायला की नक्की आहे काय.
हा हा हा. अच्छा, इथे आत जाते ती. भरपूर लोक आले.
फायनली we can main finally आम्ही म्हणू शकतो की निघालो घेऊन दत्ताची पालखी.
हे तुला घालायची का?
तर आम्ही आलो आहे इकडे, आमचं दर्शन पण झालंय. आणि हे मोदक, माझा गोड मोदक, मोदक खाताना.
भूक लागली, 12 वाजले.
तर इथे खूप गर्दी आहे. यांच्याकडे आम्ही मंदिरात दर्शन घेऊन आलोय. मंदिर हां धुवायला लागेल तो.
तुला खायचंय का पेरू?
मंदिर ह्या साईडला आहे, इकडे लोक जात आहेत ना, इथनं मंदिर आहे आणि इथे एक प्रबोधन असतं. सो ह्या इथे मंदिर बनणार आहे, तर इथे मंदिर होईल आणि खूप गर्दी आहे बघा. आम्ही आलो तेव्हा तरी इतकी नव्हती, पूर्ण भरलेलं आहे. खूप आतमध्ये लोक खूप दुरून दुरून येतात. खरंच खूप जागृत देवस्थान आहे, मस्त आहे. इथे खूप पॉझिटिव्ह वाईब आली, असं डिटॉक्सिफाय झाल्यासारखं वाटतंय बॉडी पूर्ण. खूपच वेगळा आणि सुंदर अनुभव आहे. तुम्हाला पण कधी यायचं असेल तर या. इथे फक्त गुरुवारीच असतं आणि ते पण 8:30पर्यंत, 9 वाजेपर्यंत हार्डली तुम्ही येऊ शकता, तरच तुम्हाला ते प्रबोधनामध्ये आतमध्ये येऊ देतात. अदरवाईज असतं, बाहेर पण आहे जागा, सो तिथे बसू शकता. तसं छान चाललंय, गोईंग गुड.
तर
Hi guys, welcome back to our channel. हे मे बी झालं असेल, बट येस, आम्ही आता मोराळेवरनं नृसिंहवाडीसाठी जाण्यासाठी निघालो आहे, पण मध्येच पाऊस लागला आहे. तर बंद झाला का?
हा चालू आहे थोडा थोडा, थांबा मी दाखवते.
थोडा थोडा चालू आहे. आणि आता आम्ही सांगलीला पोहोचतोय. क्षितिजाची एक्झाम आहे MBAची, तर त्यासाठी आम्ही सांगलीमध्ये पोहोचणार आहे. मी सांगलीला फर्स्ट टाइम जातोय.
मी पण सांगलीला पण नाही हो, हे दोघंच गेलेत.
तू गेली ना, आई सांगते ना तू गेली
मला माझं नाव घेता मी नाही.
अरे हा, तू कुठं बरोबर क्षितिज
नाही का, मला नाही नेले.
पण बरोबर.
हे पप्पा मस्त झोपलेत.
तर सांगली
मराठी मारणे.
हा,
खराटे मार.
आणि चाललंय असं मस्त माहोल आहे गाडीत. माझी परीक्षा आहे 6 वाजता आणि आता आम्ही कुठेतरी थांबणार आहोत, हॉटेल बघणार आहोत जिथे वायफाय मिळेल मला.
हो, खूप छान आमचं दर्शन.
झालं मोराळाला मस्त, तिथे प्रसाद पण होता.
येस.
खूप खाल्ला अगं पोट भरून.
हां, मी तर नाही खाल्लं.
हम्म. नाही, मी तर डबल घेतला, मस्त खाल्लं.
मला घ्यायचं होतं डबल, पण हां, छान होतं.
मग छान होतं ना ते आमटी आणि भात.
तिथे प्रसाद होता दिवस. ॲक्च्युली मंदिर खूप मोठं नाही आहे, मंदिर खूप छोटंसं आहे सध्या तरी. ते प्लॅन करताय मोठं करायचं. आम्हाला तिथे जास्त व्हिडिओज वगैरे मी नाही शूट केले, कारण तिथे माहोल नव्हता असा की मी काही शूट करेल. पण लाईफमधलं एक वेगळं मंदिर, वेगळा एक्सपिरियन्स, फर्स्ट टाईम पहिल्यांदा अशा गोष्टी बघितल्या मी. म्हणजे जिकडे की आपण म्हणतो ना निगेटिव्ह एनर्जीज असतात, सो त्या सोडतात, तशा टाईपचं आहे तिकडे होतं. म्हणजे खूप असं वाटलं की हां, रिअलिस्टिक फील झालं तिथे की असतं काहीतरी. एनर्जीज तर असतातच, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. तर छान एक्सपिरियन्स होता.
असं. हो, मला विश्वास तर अजून नाही आहे माझा इतका त्या गोष्टीत की हे असं काय असतं. मे बी कोणाच्या ते कसं यायचं अंगात
हो ना, पण येत होतं ना. एव्हरी आरतीला कसं येऊ शकतं? प्रत्येक आरतीलाच कसं येऊ शकतं?
काय माहिती.
तर आम्ही थांबलो इकडे चहा घ्यायला सगळेजण. चिअर्स. छान आहे, एका गाड्यावरती चहा पितोय. मस्त चहा बनवला आणि आणि आईचा decoction, black tea, health conscious आई.
डिकॉशन.
तर आत्ताच म्हणजे काही वेळ 2 तासाआधी आम्ही इकडे सांगलीमध्ये एक रूम बुक केला आहे हॉटेलमध्ये. छान आहे हॉटेल, खूप मस्त आहे. आश्रय नाव आहे. आणि माझी एक्झाम होती म्हणून मी लगेच येऊन एक्झामला बसले. आता जस्ट एक्झाम संपली आहे, तुम्ही बघू शकता. सो असं स्ट्रगल चाललं आहे माझ्या ट्रिपमध्ये पण एक्झाम देणं. <laughs> पण ह्याच सुट्ट्या होत्या जेव्हा की मी बाहेर जाऊ शकत होते, म्हणून मी त्या यूज केल्या. सो let's see, आता आईचा बड्डे आहे आज, तर आम्ही सेलिब्रेट करायला बाहेर जातो आहे. मला माहिती नाही आहे कुठे जाणार आहोत, काय आहोत, कारण सांगली हे मी फर्स्ट टाईम येते सांगलीमध्ये, इवन समीर पण. सो आम्ही आता पटकन बसून डिसाईड करतो काय कुठे जायचं आहे आणि तुम्हाला दाखवतो. बाय.
तर आम्ही रेडी झालो आहोत आईच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी आणि सांगलीमध्ये फिरतोय आम्ही. आत्ताच खाली आलोय. केक घ्यायचा प्लॅन आहे आता. आणि मग एक ठिकाणी एक हॉटेल बघितलंय आम्ही, थाळीवालं. ऑब्व्हियसली व्हेज खाणार आहोत कारण आज गुरुवार आहे. आता आम्ही एक जवळच एक केक शॉप बघितलंय, तिथे जातोय, बघूयात.
हो, मस्त आहे सांगली शहर, मला खूप आवडलंय, मजा येते आणि सगळं आहे. आणि पण मग गर्दी नाही आहे. मेन म्हणजे गर्दी नाही आहे, डेव्हलप्ड आहे.
डेव्हलप्ड आहे.
म्हणजे काय पाहिजे अजून? हे बघा सगळं आहे.
मी नाही दिसत आहे.
क्षितिजा पण आहे. धर ब्लर काय येतोय पण मग आपण केव्हाचे.
कॅमेरा.
क्षितिजा जेव्हा पण कॅमेरा हातात घेते पुसत विसत, पुसायचं काम माझं.
मी काय अशी टामटूम दिसते का तुम्हाला?
हा, ते काम तुम नाहीच आहे ना.
I think इकडे येते.
सो आपण आता आलेलो आहोत केक घेण्यासाठी आणि चीज केक घेतोय, कारण दुसरा कोणता केक खाऊन वेस्ट करण्यापेक्षा आपलं जे प्रिव्हिलेज भेटतं आपल्याला कधीतरी दुसऱ्यांच्या बर्थडेला खाण्यासाठी, तर आपण चीज केक खाऊन ते सेलिब्रेट करूया.
सेलिब्रेट करायला पाहिजे, राईट. केक्स तर सुंदर आहेत ते, मस्त आहे एकदम. तर आम्ही चूज केलं की चीज केक घेऊ. तसंही
छान शॉप दिसतंय हे बघ.
छान.
सकाळी नाश्ता करू शकतो आपण. ते पॅटीस बघ ना इकडं.
हो, घेऊ शकतो आपण. हो, घेऊयात का? उद्या सकाळी घेऊ. So this was the shop from where we have bought the cake. Let's see the celebration time.
मस्त पार्टी करेंगे, मजा करेंगे, मजा देंगे, आज मजा देंगे.
आईचा बर्थडे, आईचा असा माहोल आहे मस्त आहे. पा गणपती बसले इथे. रस्ते बघा किती रिकामे आहेत, गर्दीच नाहीये, एकदम भारी आहे. तुम्हाला सेटल व्हायचं असेल तर मस्त वाटतंय मला सांगली. होऊन जा ज्यांना सांगलीत राहायचंय, कडक सिटी आहे, कडक एकदम.
माझे नवीन शूज दाखव.
मी दाखवते समीरचे नवीन शूज जे की मी गिफ्ट केलेत.
सेल्फ गिफ्टेड आहे हे.
मी दिले घेऊन, मी माझ्या परमिशन शिवाय घेतलेत का तुम्ही? हे बघा लोकांकडे मस्त विसर्जन चालू आहे. मग कसं वाटतंय बर्थडे?
मस्त छान वाटतंय.
बरं नाही आईला म्हणून थोडीशी डाऊन आहे ती, नाहीतर अशी एनर्जेटिक असते नेहमी. तर बर्थडे गर्ल सोबत हाऊस the show.
गणपतीची मिरवणूक चालली आहे. इथे गणपती विसर्जनाचा एक नवीन ट्रेंड दिसला मला. मोस्टली सगळे लोक ज्यांच्याकडे गणपती विसर्जन आहे ते मोस्टली हॉर्न वाजवत जातात. काकांनी किती मस्त बाय केलं, <laughs> किती छान ना. काही लोक एकदम मस्त असतात, असे हॅपनिंग असतात. लगेच कॅमेरा दिसला की hi, hello, bye bye, just like मी. माझ्यासमोर पण असा रॅन्डम कॅमेरा आला तर मी पण लगेच हाय करते एकदम. पण माझ्यावरती कोणी कॅमेराच नेत नाही. <laughs> तर आहे आमचं बर्थडे स्पेशल डिनर आज. सांगा मला टेस्ट करून,
करा, सगळेच करा काहीतरी.
टेस्ट करा. मला खूप भूक लागली, मी तुम्हाला रिव्ह्यू नंतर देईन. Bye bye.
इकडे सारखा पाऊस आहे.
लाईट हाईड करा.
कुठे पाऊस? कुठे पाऊसच नाही, पुण्यातही नाहीये आणि सांगलीत अजिबातच नाही, एकदम कोरडं आहे.
तर मग कसं वाटतंय जेवण?
ते शर्ट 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 खालं.
तर काय म्हणतो, काय म्हणतो, मोठा बरा आहे का? मोठा शाळेतच आहे.
इतकं छान जेवण आहे की माझं शर्टने फ्रूट सॅलड खाल्लंय आताच.
माझ्या तोंडून आता शब्द निघत नाही की काय बोलू मी या जेवणाला.
हा हा, हो हो, सांगितलं होतं मला त्यांनी, विचारते मी सांगितलं होतं त्यांनी.
प्रत्येक पदार्थ इतका सुंदर आहे.
खूप टेस्टी आहे.
हा, मलाही डायरेक्ट
फ्रूट सॅलेड, काय कढी, भजी,
कढी, भजी, भाज्या, चपाती, पापड, लोणचं.
मिक्स व्हेज, भजे, दहीवडा खूप छान आहे.
मसूर, अख्खा मसूर, चपाती आणि लिटरली बेस्ट, म्हणजे अशी एकदम गरम गरम चपाती तव्यावरून.
आणि किती रुपयाला असेल थाळी?
होता होता होईल.
व्हेज थाळी प्रॉपर कितीला असेल? 280 फक्त. खूप भारी आहे. तुम्ही जर कधी सांगलीमध्ये येणार असाल तर दुर्वांकूर म्हणून आहे हॉटेल, खूप भारी आहे. तुम्ही व्हिजिट करा तिथे.
दाखवते.
हा.
माझं मी आधीच आहे.